श्री Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या बुधवारी आहे संकष्टी चतुर्थी आणि ही आहे आषाढ महिन्यामधील संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी हे व्रत अगदी गणपती बाप्पांना समर्पित असतं आणि प्रत्येकालाच गणपती बाप्पांची सेवा करायला, त्यांची पूजा करायला खूप आवडतं. गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत व आराध्य दैवत मानलं जातं. आपल्यावरती असणारे विघ्न, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी, दोष दूर करण्याचं काम हे गणपती बाप्पा करत असतात आणि ते प्रथम पूजनीयही असतात. त्यांची पूजा केल्याशिवाय पुढच्या पूजेला सुरुवात आपल्याला करता येत नाही. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत, दुःख आहे, तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नांना कुठेतरी काहीतरी कमी पडत असतं. आपल्या प्रयत्नांना यश येत नसतं. तर त्या आपल्या कष्टाला व नशिबाची साथ मिळावी, आपल्या प्रयत्नांना यश मिळावं आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये, मग व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती किंवा मग मुलांचे शिक्षण असू द्या, मुलांची नोकरी, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि येत्या बुधवारी जी संकष्टी चतुर्थी आलेली आहे तर तिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण का तर बघा, चोवीस तारखेला जी संकष्टी चतुर्थी आहे तर त्याचा चंद्रोदय हा नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होणार आहे. तर त्यामुळे ज्याला कोणाला उपवास सोडायचा असेल त्यांनी चंद्राचे दर्शन घेऊन आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. आता या संकष्टी चतुर्थीला इतकं महत्त्व काय आहे? कारण बुधवार हा जो दिवस आहे तर तो गणपती बाप्पांना समर्पित असतो. बुधवारी आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो आणि त्यातल्या त्यात बुधवारी ज्या वेळेस चतुर्थी येते तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व असतं. तर त्यामुळे खूप वर्षातून किंवा खूप दिवसातून असे योग तयार होतात की बुधवारी संकष्टी चतुर्थी येणं किंवा मग मंगळवारी संकष्टी चतुर्थी येणं. मंगळवार, बुधवार हे दिवस गणपती बाप्पांचे दिवस मानले जातात. तर त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची या दिवशी सेवा करायची आहे. कशा पद्धतीने? तर सकाळी लवकर उठायचं आहे, गणपती बाप्पांचे स्मरण करायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जे गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर त्यावरती आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे.
त्यानंतर जे तीर्थ आहे ते तुम्ही मुलांना प्यायला देऊ शकता. शक्य झालं तर अकरा वेळेस Ganpati atharvashirsha म्हणून तुम्हाला हे गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. आता जर तुम्हाला अकरा वेळेस करणं शक्य नसेल तर एक वेळेस किंवा तीन वेळेस किंवा पाच वेळेस तरी तुम्ही Ganpati atharvashirsha म्हणून अभिषेक केला तरीही चालेल. किंवा Ganpati atharvashirsha म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा नाही तर तुम्ही ओम गण गणपती नमः म्हणत तुम्ही पाच वेळेस अभिषेक किंवा अकरा वेळेस अभिषेक पाण्याचाही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांच्या आवडीच्या वस्तू, गंध, फुलं, अक्षदा सर्व त्यांना अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये एक शब्द बोलायचा आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही संकट, दुःख, दारिद्र्य आहे ना तर ते दूर व्हावं, आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आता हा उपाय आपल्याला कुठे करायचा आहे तर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जाऊन हा उपाय करायचा आहे. आता बघा, हा उपाय करण्यासाठी मंदिरच का, कारण आपल्या घरामध्ये जी सकारात्मकता असते तर त्याच्यापेक्षा अनेक पटीने सकारात्मकता ही मंदिरामध्ये असते. आणि ज्यावेळेस आपण मंदिरात उपाय करतो तर त्याचे खूप चांगले फायदेही आपल्याला बघायला मिळत असतात. तर त्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो मंदिरामध्येच करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे तर बघा, जर घरून जात असताना तुम्हाला अकरा अखंड तांदूळ घेऊन जायचे आहेत. दुर्वाची एक जोडी, एकवीस दुर्वांची एक जोडी तयार करायची आहे. एक नारळ घेऊन जायचं आहे आणि यथाशक्ती दक्षिणा तुम्हाला जमेल तितकी प्रदक्षिणा एक रुपया, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये जमेल तितकी दक्षिणा तुम्हाला घेऊन जायची आहे. आता तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं आहे. तेथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम गणपती बाप्पांच्या समोर दिवा लावायचा आहे, तुपाचा असावा तो. त्याच्यानंतर त्यांना दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि जे तांदूळ घेतलेले आहेत, नारळ घेतलेला आहे आणि जे आपण दक्षिणा घेतलेली आहे तर ते एकावरती एक ठेवायचे. म्हणजे सर्वात प्रथम नारळ त्यावरती धरायचा, नारळावरच्या शेंडी गणपती बाप्पांकडेच करायची, त्याच्यावरती तुम्हाला जे आपण दक्षिणा घेतलेली आहे ती ठेवायची आहे आणि त्या दक्षिणावरती तुम्हाला जे अकरा तांदूळ घेतलेले आहेत ते ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये मी आता जो एक शब्द सांगत आहे तर तो शब्द म्हणायचा आहे, मनातील इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर हे नारळ आहे ते गणपती बाप्पांच्या चरणावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर काय करायचं आहे तर गणपती बाप्पांच्या कानामध्ये कोणत्याही कानात, उजव्या किंवा डाव्या साईडच्या तुम्हाला कोणत्याही कानात तुम्हाला अगदी हळू आवाजामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला हा शब्द म्हणायचा आहे. तर तो अशा पद्धतीचे आहे बघा, Om namah Shivay, Om namah Shivay. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. गणपती बाप्पांना त्यांच्या आई वडिलांची केलेली सेवा जी आहे तर ती अगदी खूप प्रिय असते. सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना भगवान शिवशंकराची सेवा किंवा माता पार्वतीची सेवा ही अतिशय प्रिय आहे. तर ज्या वेळेस आपण भगवान शिवशंकराचे नाव घेऊन आपल्या मनातील एखादी इच्छा गणपती बाप्पांना सांगतो तर त्यावेळेस ती इच्छा गणपती बाप्पा शंभर टक्के पूर्ण करतात. तर त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला Om namah Shivay म्हणायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. मग कोणतीही इच्छा असू द्या, मग ती पैशांच्या संबंधित, नोकरी, व्यापार, व्यवसाय किंवा घरातील काही अनेक सुख सुविधा असू द्या किंवा अडचणी असू द्या, तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला ते नारळ गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तेथे बसून अकरा वेळेस Ganpati atharvashirsha म्हणायचं आहे. Ganpati atharvashirsha ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. जर आपण हा उपाय अशा पद्धतीने केला तर त्याचे अनेक चांगले फायदे, अनेक चांगले लाभ हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. फक्त मनामध्ये श्रद्धा विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळतील. उप उपवास जर तुम्हाला असेल तर चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करायची, गणपती बाप्पांची आरती करायची आणि त्यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही सकाळीच करायचा आहे. सकाळी म्हणजेच ज्यावेळेस गणपती बाप्पांच्या आपल्या घरामध्ये पूजा अर्चना करतो आणि ते झालं की नंतर दिवसभरामध्ये किंवा सकाळी जर केला ना तर अतिशय उत्तम. जर दिवसभरात तुम्हाला ज्या वेळेस टाइम असेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा हा खूप चांगल्या पद्धतीने होईल. फक्त आपण ज्यावेळेस काही उपाय करतो, काही सेवा करतो तर त्यावरती आपला विश्वास असणं, आपली श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या मनामध्ये ज्यावेळेस कुठेतरी येतं की किंतु परंतु मला फायदा होईल किंवा नाही होणार, ज्यावेळेस अशा गोष्टी मनात येतात तर त्यावेळेस त्याचे कोणतेही फायदेही आपल्याला होत नाहीत. त्यामुळे श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे जे आहेत ते बघायला मिळतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा व कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarthan हर हर महादेव व ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. श्री Swami samarthan हर हर महादेव.